नमस्कार. आज मी गावठी वाली आणल्यात, घरच्याच आहेत. तर त्याची आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. ते वाली आहेत, गावठी वाली आहेत त्या घरच्या. आता मी त्या साफ करणार आहे. त्यांचं असं देठ हे दोन्ही साईडची अशा बाजू तोडून मी मिठाच्या पाण्यात टाकणार आहे. अशा
हे कवळ्या आहेत ना एकदम अशा?
एकदम कवळ्या आहेत. आणि ते पाण्यात थोडं मीठ टाकणार आणि थोड्या वेळ ते साफ करून अशा मिठाच्या पाण्यात टाकणार आहे.
हे सगळ्या धुवून घेणार आता.
सगळ्या धुवून घेणार स्वच्छ आणि यांचे दोन्ही साईडचे देठ तोडून घ्यायचे आणि पाण्यात टाकून ठेवायच्या थोडा वेळ. भाजी मी आता ना स्वच्छ धुवून घेतली मिठाच्या पाण्यात टाकून आणि नंतर 2 वेळा धुवून घेतली. कोणत्याही भाज्या आणल्या तरी आपण असं स्वच्छ धुवून घ्यायच्या मिठाच्या पाण्यात टाकून वगैरे, कारण कीड वगैरे काहीतरी असतं, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायच्या. तसं मी आता हे धुवून घेतल्या. आता मी कापून घेते. कवळ्या आहेत एकदम अशा. अशा थोड्या जाड्या जाड्या कापून घ्यायच्या. आणि या वाली कशा कवळ्या असल्यामुळे शिजतात पटकन, गावठी वाली वेळ नाही लागत त्याला शिजायला आणि चविष्ट असतात. भाजी खूप छान होते याची आणि जास्त साहित्यही नाही लागत, मोजक्याच साहित्यात होतात. भाजी कापून झाली आणि या शेंगामध्ये ना असे दाणे असतात, ते जून झालेल्या शेंगामध्ये असतात दाणे, ते घ्यायचे. आणि जास्त काही साहित्य नाही. हे 2 कांदे, अर्धी वाटी खोबरं, खोबरं जरा व्यवस्थित जास्त घ्यायचं, आणि हे 4 मिरच्या आणि हळद. या 4 साहित्यामध्ये एवढी चविष्ट भाजी होते ना, खूप छान. आता मी या मिरच्या अशा मोठे मोठे कापून घेते. मोठे मोठे का तर लहान मुलं वगैरे खात असतील ना तर त्या तोंडात वगैरे जाऊ नये म्हणून त्या अशा दिसून येतात ना, म्हणून अशा मोठे मोठे ठेवायच्या.
कारण भाजीचा कलर मिरचीचा कलर एकच होणार, हिरवा.
सेमच आहे. हो. तेल तापले, आता कांदा टाकून घेते.
तशी ह्या भाजीला ना तेलाची पण गरज नाही, अशीच आपण शिजत ठेवली ना तरी पण चालू शकते. टोप कांदा वगैरे मिक्स करून. जास्त काय कांदा नरम नाही करायचा. आता मिरची टाकून घेते. जास्त शिजवायचा नाही कांदा, एवढा असेल झाला बस आहे. आता भाजी टाकते.
ही भाजीला किती वेळ लागतो शिजायला?
5 मिनिटात होईल.
5 मिनटं फक्त.
बस 5 मिनिटात होणार. यातच थोडी हळद टाकते, अर्धा चमचा छोटा, आणि मीठ. पण थोडासा पाण्याचा हपका मारणार, थोडासा, जास्त नाही. अशी ढवळून जरा 2-3 मिनटं असं झाकण लावून ठेवून द्यायची. एक वाफ आली की भाजी तयार होणार. नंतर खोबरं टाकायचं. तर आता थोडं मी झाकण लावून ठेवते 2 मिनटं. भाजीचा कलर बघा बदली झाला आहे, म्हणजे भाजी शिजली. शिजली. आता मी खोबरं टाकून घेते. आता मी गॅस बंद करून घेते आणि भाजी काढून घेते. खूप छान अशी चविष्ट भाजी तयार झाली. गरमागरम गावठी वालीची भाजी तयार आहे. आवडल्यास तुम्ही पण नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.